नांदेड अग्निशामक नियंत्रण कक्षाला उद्घाटनापूर्वीच गेले तडे मनपा अग्निशामक विभागाच्या नियंत्रण कक्षाला उद्घाटनापूर्वीच भिंतीला तडे जाऊन पाण्याची गळती होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने पहिल्याच पावसात भांडे फोड झाले आहे दरम्यान महापालिकेच्या एका माजी पदाधिकाऱ्यांनी हे काम केल्याचे ऐकण्यास मिळत आहे यावरती शहर अभियंता यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी लेबर कॉलनी येथील अग्निशामक विभागाच्या नियंत्रण कक्षाच्या भिंतीला तडे अथवा पाण्याची गळती होत आहे या संबंधित योग्य ती चौकशी करून गुत्तेदारावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत सेवा कामासाठी लेबर कॉलनी येथील जे बावीस लाखाचं काम महानगरपालिकेच्या फंडातून आम्ही जे करतोय तर जॉईंटमधून लिकेज झाल्याचं काल आम्ही जे स्थळ पाणी सुद्धा केली त्याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे तर सदर दुरुस्ती व्यवस्थितरित्या पुनश्च करून घेण्यात येईल कंत्राटदारास दंडनीय कारवाई किंवा नियमानुसार त्या निविदाच्या अटीशर्तीनुसार जी काही कारवाई करणे करणे अपेक्षित आहे ती कारवाईसुद्धा होईल आणि थोडीशी तपासणी ही पण चालू आहे की ती गळती नेमकी झाली कशामुळे कंत्राटदाराचा दोष आहे की म्हणजे नेमकं काय आहे याबाबतसुद्धा आमची चाचपणी चालू आहे पण शेवटी गळती आहे त्याच्यावर नक्कीच तपासणी होईल कारवाई होईल सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील